हॅलो फ्रेंड्स, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी भारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण चटपटीत अशी मटण ग्रेव्ही बनवणार आहोत. येथे मी मटण 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मिक्सर जारमध्ये मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचे वाटण तयार करून घेतले आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये घालून घेऊ. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट पण तेलामध्ये छान परतून घेतली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेत आहे. हे पण तेलामध्ये छान परतून घेऊ. आता यामध्ये मटण घालून घेऊया. यामध्ये मी 1 चमचा मीठ घालून घेत आहे. आता याला परतून घेऊया. येथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. 2-3 मिनिट छान परतून घेतलं आहे मटण. आता यावर झाकण ठेवून देत आहे. 3-4 मिनिटांनंतर पाहू शकता मटणाला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. येथे मी गॅसवर गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. येथे मी 1.5 ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे. आता कुकरला झाकण लावून घेत आहे. मटण शिजेपर्यंत करीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. येथे मी 2 मीडियम साईजचे टमॅटो आणि 2 कांदे घेतलेले आहे. त्याला बारीक कट करून घेणार आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर आणि अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे. मिक्सर जारमध्ये आता हे कच्चंच वाटून घेऊ. येथे मी कांदा आणि टमॅटो बारीक कट करून घेतला आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं याचे थोडं पाणी घालून फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. भाजीसाठी लागणारं वाटण तयार आहे. आता आपण मटण शिजलं का चेक करून घेऊ. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर येथे मी गॅस बंद करून घेतला होता. बघू शकता कुकरची वाफ पण गेलेली आहे. आता आपण मटण शिजलं का चेक करून घेऊया. बघू शकता मटण पण छान शिजलं आहे. आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊ. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे.
येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालून घेऊ शकता. कांदा लवकर शिजण्यासाठी यामध्ये मी थोडं मीठ घालून घेतलं आहे. बघू शकता 3-4 मिनिटांनंतर कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो छान परतून झाला आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालून घेऊ. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. मसाले छान परतून घेतला आहे. आता त्यामध्ये तयार करून घेतलेले वाटण घालून घेऊया. हे पण कमी गॅस फ्लेमवर छान परतून घेऊ. 2-3 मिनटं मसाला छान येथे मी परतून घेतला आहे. येथे मी 4 चमचे दही घेतलेला आहे. आता यामध्ये दही घालून घेऊ आणि कमी गॅस फ्लेमवर याला छान परतून घेऊया. मसाल्यामध्ये दही छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये मटण घालून घेऊ. हे पण छान परतून घेऊया. आता यावर झाकण ठेवून देऊ. 2-3 मिनटं झालेली आहेत. बघू शकता मटण छान मसाल्यामध्ये परतून झालेलं आहे. आता यामध्ये मटण स्टॉक घालून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे आणि कमी गॅस फ्लेमवर यावर झाकण ठेवून भाजी छान उकळून घेऊ. 7-8 मिनटं झाली आहे. बघू शकता भाजी छान उकळलेली आहे. आता यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेत आहे. बघू शकता मटण ग्रेव्ही तयार आहे. आता गॅस बंद करून घेत आहे आणि यावर झाकण ठेवून देत आहे. गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिटांनंतर पाहू शकता मटण ग्रेव्ही आपली मस्त झालेली आहे. आता सर्व करून घेऊ.
बघू शकता चटपटीत अशी मटण ग्रेव्ही खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.